आज काय बनवते आई?
आज मुळ्याचे पराठे बनवायचे. आज मी मुळ्याचे पराठे बनवते. तेव्हा आता हे मुळे चिरून घेते आणि आता हे किसून घेते. आज मुळ्याचे पराठ्याला ना हे करायचं, ते मिरच्या घेतल्या, कोथिंबीर घेतली, हे छान ना मिठाच्या पाण्यात तो धुवून घ्यायचं. मिठाच्या पाण्यात धुवून घेतलं का नंतर काढून घ्यायचं, निचरायला ठेवायचं. हे मिठाच्या पाण्यात धुवून घेतलं, निचरायला ठेवायचं. हे असं आता हे मुळे चिरून घेतले का झालं. आता पराठ्यांसाठी ना पीठ मळून घेतलं आहे. पीठ मळून नाही इथं नाही झाकून ठेवलं आहे बघा, काही झाकून ठेवायचं, छान मुरून जातं. हे मी पीठ मळून ठेवलं. आता ना या बघा हे ना हे मुळे ना असे पिळून घ्यायचे छान मस्त. याचं पाणी काढून घ्यायचं असं असं छान पाणी काढून घेतलं का मस्त पाणी असं काढून घ्यायचं. आणि मग त्याच्यानंतर ना असं हे असं पाणी काढून घ्यायचं, सगळं सगळं पाणी काढून घ्यायचं एकदम असं कोरडी पटमुळे करायचे. नाही ते पाणी राहिलं का मग त्याच्यामध्ये ना काय होतं, मुळ्यांचं पाणी राहू द्यायचं नाही, नाही तर मग पराठे छान येणार नाही, पोळी सगळे चिपकून जातील पोळींना. पराठ्याचे ते मुळ्यात राहतं ना मधलं ते, हे असं सगळं काढून घ्यायचं पाणी सगळं. तुम्हाला जसं आता इथे हिरवी मिरची घेतली, हिरवी मिरची घेतली, इथं ही कोथिंबीर घेतली. आता तुम्हाला जेवढं तिखट लागेल जसं लागेल तसं तुम्ही हे करायचं, तिखट घ्यायचं तुमच्याप्रमाणे. आम्हाला कसं आमच्या घरात ना जास्त तिखट लागते, त्याच्यामुळे आम्ही ना मी ना चार पाच सहा मिरच्या घेतल्या इथं हिरव्या मिरच्या अशा छान बारीक कापून घ्यायच्या. पराठ्यासाठी ना अशा जाड नाही कापायच्या, एकदम अशा बारीक कापून घ्यायच्या, किंचित कापून घ्यायच्या, अशा अशा कापून घ्यायच्या, हे अशा कापून घ्यायच्या.
आता ही कोथिंबीर पण इथं छान अशी कापून घ्यायची. हे अशी अशी बारीक कोथिंबीर कापून घ्यायची. हे अशी हे अशी बारीक कोथिंबीर कापून घ्यायची अशी छान, जाड नाही कापायची, अशी बारीक छान कापायची. म्हणजे हे मुळा आपण घेतला होता ना अगोदर छिलून खिसून आणि पिळून, आता हे हे असं छान मोकळं करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपली ही कोथिंबीर टाकायची अशी. हे हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या, हे असं टाकून घ्यायचं असं, आणि छान असं एक जीव करून घ्यायचा तिन्हींचा. हे असं सगळं छान असं ना हे मिक्स करून घ्यायचं असं छान. इतके छान लागतात पराठे आणि पौष्टिक पण राहतात हे पराठे ना. मुळ्याचे पराठे ना हिवाळ्यामध्ये तर जरूर ते एक दोन दिवस आड करून एक दोन दिवस आड करून सकाळी सकाळी नाश्त्याला ना पराठे हे खाल्लेच पाहिजे. मिक्स झालं सगळं. आणि कसं मुळा कधी शिजून घ्यायचा नाही, काही कसं करता माहिती नसल्यामुळं ना मुळानं शिजून घेता, शिजून घ्यायचं नाही कधी मुळा. काही काही आता मी ऐकलेलं आहे की मुळा शिजून घेऊन त्याचे पराठे करायचे, तसे नाही करायचे, असे कच्च्या मुळ्याचे पराठे करायचे. पौष्टिक पण राहतात, शरीराला पण चांगले राहतात. आणि मुळा असा नाही खाल्ल्या जात ना, तर असे पराठे बनवून खायचे. लोखंडाचा तवा ठेवलाय बघा, लोखंडाचा तवा ठेवलाय. आता ना काय करायचं, लोखंडाच्या तव्यावरच भा भाजी पो भाकरी पोळ्या हे सगळं लोखंडाच्या तव्यावरच करायचं. कारण ना मी ना लोखंडाच्या तव्यावरच करत राहते, हानिकारक नाही राहत शरीराला. कारण ना लोखंडाच्या तव्यावर ना यूज करायचं रोजच्या जेवणामध्ये शेंदा मीठ वापरायचं. हे शेंदा मीठ वापरत राहते मी, शरीराला हानिकारक नाही आहे शेंदा मीठ. हे असं करून घ्यायचं. हां, आता बघा, हे बघा, हे मुळा खिसून घेतलेला आहे ना, हे बघा, हे असा त्याच्यात भरायचा. आणि मीठ ना तेव्हा नाही टाकायचं, मीठ ना जेव्हा आपण पोळीमध्ये भरू ना मुळ्याचं तेव्हा हे ना हे असं भरून घ्यायचं आणि मीठ आपल्याला असं प्रमाणात जेवढं लागेल तेवढं असं मीठ टाकून घ्यायचं ना, असं पुन्हा नंतर असं करून घ्यायचं. कारण मीठ टाकलं का ह्याच्यामध्ये मुळ्यामध्ये मीठ टाकलं का त्याला पाणी सुटून जातं. जेव्हा आपण हिरवी मिरची आणि कोथिंबीर कालवून घेतली ना तेव्हा ना कालवायचं नाही मीठ टाकून, नंतर मीठ टाकायचं. जेव्हा आपण असं भरू ना असं आणि असं भरून घेऊन त्याच्यानंतर मिठाला लवकर पाणी सुटत नाही. हे बघ, हे असं करायचं, हे असं करायचं,
हे असं गोल असं करायचं.
हे बघ, तसं दाखवावं लागतं.
हे बाई असं छान लाटून घ्यायचं. या बाई इथे लोखंडाचा तवा ठेवला आहे. लोखंडाच्या तव्यावरच कधी पण काही करायचं. रोजचं जेवणसुद्धा मी लोखंडाच्या तव्यावरच करते. लोखंडाचा तवा छान तापला आहे बघा, बघू शकता. आता हे बाई लोखंडाचा तवा तापला आहे. आता ना इथं ना हे बाई पराठा आहे ना असा छान टाकून द्यायचा असा. हे बाई इथं ना अमूलचं तूप घेतले. अमूलचं तूप जसं ज्याला वाटेल तसं ते तूप वापरायचं. माझ्याकडं काही घरचं तूप नाही आहे तर मी अमूलचं तूप वापरते. हे बघा हे असं ना, हे असं हे असं करे बघा. हे बघा चांगला चांगला तवा तापू द्यायचा छान असं. आणि हे तूप लावून पराठे असे छान हिवाळ्यामध्ये हे खायचं, पौष्टिक राहतो. आणि असं थोडासा गॅस कमी पण करायचा, थोडंसं वाटलं का. आणि बघा हे पराठा झाला, छान पराठा पा बघू शकता मुळ्याचा पराठा गरमागरम. ज्याला टमाटर सॉस खाऊशी वाटला त्यांनी टमाटर सॉस संग खायचे, ज्याला चहा संग खायचे असेल त्यांनी चहा संग खायचे. कारण आमच्या घरात मी टमाटर सॉस संग खाते.